पंतप्रधान मोदीजींनी जे शब्द दिलेला होता, पाकिस्तानमध्ये जो आज हल्ला झाला, म्हणजे 9 ठिकाणी कॅम्प आतंकवाद्याचे उद्ध्वस्त केलेले आहेत, काय सांगाल भाऊ? एक कौतुकास्पद विषय महाराष्ट्र भारताभर
छाती गर्वाने फुलून येणारा विषय आहे. खऱ्या अर्थाने सर्वसामान्य माणसाला दिलासा आणि एक हक्काचा माणूस वाटणारा किंवा त्याच्यापासून संरक्षण वाटणारा असा माणूस पंतप्रधान मोदीजी आहे. त्यांनी दिलेला शब्द पूर्ण केला आणि आणखी मोठ्या प्रमाणामध्ये अशाच पद्धतीमध्ये सगळे अतिरेकी, जे पण अतिरेकी निष्पाप लोकांना मारतात किंवा निष्पाप लोकांना जीव घेतात, अशा लोकांना योग्य धडा शिकवला पाहिजे. पण त्याच्यासाठी कोणतीही किंमत मोजावी लागली तर देशाचा प्रत्येक नागरिक मोदीजीशी खांद्याला खांद्याला उभा आहे. त्यांनी केलेल्या कार्याबद्दल खऱ्या अर्थाने आम्हाला त्यांचा अभिमान आहे आणि या राज्य राष्ट्रासाठी इतकं खंबीर असं नेतृत्व मिळालं आहे मोदीजी, त्यामुळे आम्ही घरामध्ये सुरक्षित स्वतः समजतो. अतिशय चांगलं नेतृत्व असल्याने खऱ्या अर्थाने आज मला त्यांचं खऱ्या कौतुक करावं असं वाटतं आपल्या माध्यमातून.
कडीचा म्हणजे पावसाचा फटका बसलेला आहे, काय सांगाल? पाहणी केलेली आहे आपण.
काल दुर्दैवाने एवढं टेम्परेचर असताना एका अचानक पद्धतीमध्ये अवकाळीने खूप मोठ्या प्रमाणात निसर्गाचा एक फटका या इकडच्या सगळ्या बागायतदार शेतकऱ्यांना बसलेला आहे. मुक्ताईनगर तालुक्यात बघितलं तर तुम्ही किमान 10 गाव आणि रावेर तालुक्यात बघितलं 14 गावांना खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांशी कालच माझं बोलणं झालं. काल योगायोगाने चोंडी इथे अहिल्यानगर इथे कॅबिनेटची बैठक होती, तिथेही त्याबद्दल गारपीट आणि निसर्गाचा कालच्या दिवशी मारा आम्हाला बसलेला आहे. शेतकरी हवाल देईल, पण अशा काळामध्ये सरकार त्यांचा मायबाप म्हणून 100% पाठीशी उभे राहील आणि चांगली नुकसान भरपाई त्यांना मिळेल. कालच रात्री स्टँडिंग इन्स्ट्रक्शन पालकमंत्री महोदयाने दिले होते की लगेच पंचनामे केले पाहिजे आणि पंचनामे आज चालू होऊन गेले. आता मी स्वतःच रावेर भागामध्ये काही पंचनामे करायला जातोय. बोदवड तालुक्यातही काही गावांमध्ये नुकसान झालेलं आहे. ज्या गावांमध्ये नुकसान झालं आहे त्या शेतकऱ्यांना दिलासा म्हणून शेतकऱ्यांना सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहील याच्याबद्दल काही शंका नाही.
भाऊ.